महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं सात रस्ता येथील स्टार हॉटेल आणि दोन खोकी जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आली.
पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार पालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं सोलापुरात अतिक्रमण हटाव मोहीम सातत्यानं राबवण्यात येत आहे. सोलापूर शहरात रहदारीला अडथळा ठरणारे फुटपाथवर त्याचबरोबर नियमबाह्यरित्या अतिक्रमण करण्यात येत असल्याचं आढळून आल्यास कारवाई करण्यात येत आहे. दरम्यान मंगळवारी सात रस्ता इथं पत्र्याच्या चार गाळ्यांमध्ये थाटण्यात आलेलं स्टार हॉटेल आणि शेजारील दोन खोकी जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आली. यावेळी हॉटेल व्यावसायिक आणि महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. मात्र बंदोबस्तातील पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं कारवाई सुरूच ठेवण्यात आली. या कारवाई दरम्यान सात रस्ता परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. सोलापूर शहरातील नागरिकांनी आणि व्यावसायिकांनी आपापले उद्योग व्यवसाय कायदेशीर जागेतच अतिक्रमण न करता करावेत, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिला आहे.